हॅलो एव्हरीवन, मी नितीन देवसरकर तुमच्या सगळ्यांचं माझ्या ह्या अकाउंटवर खूप खूप स्वागत करतो. आपण भारतीय न्याय संहिता 2023ची ओळख करून घेत आहोत आणि आज आपण पाहणार आहोत ऑफेन्स अगेन्स्ट प्रॉपर्टी, तो म्हणजे एक्स्टॉर्शन. चॅप्टर 17 जे आहे भारतीय न्याय संहिता 2023चं, यामधलं सेक्शन 308 आहे. यामध्ये एक्स्टॉर्शनची व्याख्या, एक्स्टॉर्शनची पनिशमेंट आणि एक्स्टॉर्शनचे ॲग्रिवेटेड फॉर्म्स प्रोव्हाइड करण्यात आलेले आहेत. म्हणजेच IPC 1860चा अभ्यास करताना आपण बघितलं की 383, 384 इत्यादी जे प्रोव्हिजन्स होते हे एक्स्टॉर्शन आणि एक्स्टॉर्शनच्या ॲग्रिवेटेड फॉर्म संदर्भातले होते. म्हणजे प्रत्येक जे सेक्शन आहे ते वेगवेगळ्या प्रकारे ॲग्रिवेटेड फॉर्म संदर्भात होतं एक्स्टॉर्शनचं, म्हणजे प्रत्येक याला सेपरेट सेक्शन प्रोव्हाइड करण्यात आलेलं होतं. परंतु या भारतीय न्याय संहिता 2023मध्ये 308मध्येच एक्स्टॉर्शन, एक्स्टॉर्शनची व्याख्या, त्याची पनिशमेंट आणि त्याची ॲग्रिवेटेड फॉर्म, त्याची पनिशमेंट हे सर्व काही 308मध्येच प्रोव्हाइड करण्यात आलेलं आहे. आणि यामध्ये अजून एक चेंज असा झालेला आहे की एक्स्टॉर्शनला आपण IPC 1860चा अभ्यास करताना पाहिलं की 3 वर्षापर्यंतच शिक्षा प्रोव्हाइड करण्यात आलेली होती, परंतु या नवीन कायद्यामध्ये भारतीय न्याय संहिता 2023मध्ये एक्स्टॉर्शनची जी पनिशमेंट आहे ती वाढवण्यात आलेली आहे आणि ती आता 7 वर्षापर्यंत करण्यात आलेली आहे. Thank you so much.